किचनमध्ये उपयोगी पडणाऱ्या टिप्ससोबत आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून पुन्हा एकदा स्वागत. चला तर मग टिप्सला सुरुवात करूया. 1. अळूवडी खाल्ल्यावर घसा खवखवतो असे होऊ नये यासाठी नेहमी जांभळ्या म्हणजेच काळ्या किंवा शाईच्या रंगाच्या शिरा असणारी पाने निवडून घ्यावी. ही पाने अजिबात खवखवत नाही. 2. अळूवडीसाठी लागणारे बेसन पिठाच्या मिश्रणात थोडा गूळ मिक्स करून टाकावा. सोबत थोडी आंबट चिंचेचा कोळ किंवा लिंबाचा रस टाकावा. त्याने वडी अगदी भाकरवडीसारखी रुचकर लागते व आंबटपणामुळे घसा देखील खवखवत नाही. 3. चहामध्ये चमचाभर साजूक तूप म्हणजेच गावरान तूप टाकून पिल्यास हार्ट अटॅकचा धोका संभवत नाही. 4. साखरेचा चहा पिण्याऐवजी गुळाचा चहा पिणे आरोग्यास लाभदायक आहे. गूळ हाडे मजबूत करण्यास उपयोगी आहे. तसेच गुळामध्ये लोह, कॅल्शियम भरपूर प्रमाणात असते. 5. एक्सपायरी डेट झाल्यावर जर ब्रेड उरले असतील तर ते फेकून न देता ते फॅनखाली किंवा उन्हात सुकवून घ्या. ब्रेड छान सुकले की त्याची बारीक पावडर करून ठेवा. कोणतेही कटलेट बनवताना ही पावडर कटलेटला लावली असता कटलेट खूप जास्त क्रिस्पी बनतात. आलं स्वच्छ पाण्याने धुवून घ्या. त्याचे गोल बारीक पातळ काप करून उन्हात किंवा फॅनखाली सुकवून घ्या. आले किसून घेतले तरीही चालेल. सुकल्यानंतर त्याची पावडर बनवा, तसेच बरणीत भरून ठेवा. बाजारात ज्यावेळी आले स्वस्त असते त्यावेळी ही पावडर नक्की बनवून ठेवा. आपण केव्हाही काढ्यासाठी किंवा चहासाठी वापरू शकतो. 7. खसखस जास्त दिवसाची झाली की तिला जाळे लागते, त्यात किडा होतो. असे होऊ नये यासाठी खसखस नेहमी फ्रीजमध्ये ठेवावी. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. आठवड्यातून एकदा तरी दही खावे, आपली पचनक्रिया सुधारते तसेच शरीरात ऊर्जा देखील मिळते. 9. कोणत्याही पुऱ्या करताना त्या तेलकट न व्हाव्या यासाठी कणिक मळताना त्यात थोडासा बारीक रवा टाकून कणिक मळून घ्यावे. कणिक छान भिजले की नंतर पुऱ्या कराव्या. पुऱ्या अजिबात तेलकट होत नाही व मऊ देखील खूप राहतात. 10. कधी कधी कुकरमध्ये तूर, मसूर किंवा मूग या डाळी शिजल्या की त्या थोड्या कच्च्या राहतात. अशा वेळी डाळी मिक्सरमध्ये थोड्या बारीक फिरवून घ्या. व्हिडिओ पूर्ण नक्की बघा. 11. लहान मुलांच्या पोटात जंत होण्याची समस्या खूप असते, त्यामुळे मुलांना 15 दिवसातून एकदा चमचाभर कांद्याचा रस पाजावा. कांद्याच्या रसामुळे जंत होत नाही. मुलं जास्त गोड खातात, त्यामुळे त्यांच्या पोटात नेहमी जंत होत असतात. 12. जर किचनमध्ये चिलटं म्हणजेच चाचणं झाले असतील तर एक न्यूजपेपरचा तुकडा खाण्याच्या तेलात बुडवून घ्या. हा तुकडा दोरीने किचनमध्ये मधोमध अटकवून द्यावा. पेपरला चिलटं किंवा चाचण चिकटले जातात. त्यानंतर हा पेपर फेकून पुन्हा दुसरा एक पेपरचा तुकडा याच पद्धतीने वरती बांधावा. तांब्या पितळाची भांडी वारंवार पितांबरीने घासली की त्यांना चकाकी येते, पण तितकेच घट्ट डाग पुन्हा पडतात. त्यापेक्षा रांगोळी व निरमा पावडर एकत्र करून भांडी घासली असता चकाकी येते भांड्यांना व घट्ट डाग देखील पडले जात नाही. याच सोबत तुम्ही विटकर फोडून किंवा विटेची पावडर देखील तुम्ही यामध्ये मिक्स करू शकता.
पितांबरीने भांडे घासली असता तळहात खूप काळे होतात. त्यावेळी हातांना खोबऱ्याच्या तेलात थोडंसं मीठ व निरमा पावडर टाकून हाताला स्वच्छ लावून घ्या व हात स्वच्छ धुवून घ्या. आशा करते आजच्या टिप्स तुम्हाला नक्कीच आवडल्या असतील. भेटूया नवीन रेसिपी टिप्स व रेसिपीसोबत एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.